गारगोटी-चंदगड-तिलारी मार्गावर गटारींचा प्रश्न ऐरणीवर. पावसाची सुरुवात होताच रस्त्यावर पाण्याची तळी, प्रवाशांचे हाल. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे संतप्त प्रतिक्रिया.
गारगोटी-चंदगड-तिलारी हा राज्यमार्ग असून या मार्गाचे काम 2 वर्षापूर्वीच पूर्ण झाले असले तरी अद्याप गटारीचा प्रश्न प्रलंबित आहे. नुकतंच पावसाने हजेरी लावताच रस्त्यावर ठिकठिकाणी पाण्याची तळी साचू लागली आहेत. त्यामुळे या मार्गाने प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या मनात गटारी कधी होणार असा सवाल उभा राहिला आहे. या रस्त्यासाठी शासनाकडून मोठा निधी मंजूर करण्यात आला होता, मात्र प्रत्यक्षात रस्त्याचे काम दर्जाहीन झाल्याची तक्रार वारंवार करण्यात आली. याच मुद्द्यावरून वेळोवेळी आंदोलन करण्यात आले. ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला होता. त्यावेळी गटारीचा प्रश्न तातडीने सोडवण्याचा आश्वासक खुलासा करण्यात आला. परंतु आजही पावसाच्या तोंडावर या मार्गावर गटारीचे कोणतेही काम झाल्याचे चित्र नाही. त्यामुळे पाणी रस्त्यावरच साचत असून भविष्यात रस्ता खचणे, खड्डे पडणे आणि अपघात होण्याचा धोका निर्माण झाला आहे. पावसाच्या जोरात या मार्गाने प्रवास करणे जिकिरीचे ठरणार असल्याने प्रवाशांमध्ये संताप व्यक्त होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने वेळोवेळी सूचना दिल्या असूनही ठेकेदारांकडे पाठपुरावा केला नाही, ही बाब विशेष लक्षवेधी आहे. यापूर्वी सार्वजनिक बांधकाम कार्यालयावर धडक मोर्चाही काढण्यात आला होता, तरी देखील कामाची अपूर्तता आणि प्रशासनाचे दुर्लक्ष ठळकपणे जाणवते. पावसाळा अजून पूर्णपणे सुरूही झाला नसताना रस्त्याची ही अवस्था आहे, तर पुढील दिवसांमध्ये परिस्थिती किती गंभीर होईल याची कल्पनाही करवत नाही. त्यामुळे पावसापूर्वीच गटारी काढून प्रवाशांचे हाल थांबवावेत अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.